नमस्कार. सरळ आणि सोप्पी भगवद्गीता या सिरीजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. या भागाचा क्रमांक आहे पंच्याऐंशी. विश्वरूप दर्शन योग म्हणजेच गीतेतला अकरावा अध्याय आता आपण वाचायला सुरुवात करत आहोत. जर आपल्याला एखाद्या गोष्टीची माहिती नसेल तर त्याबद्दल आपण खोलात जातो. ज्ञानाने अज्ञान कमी होत जाते. याचा अर्थ म्हणजे अज्ञान हा नष्ट करण्यापेक्षा दूर केलेला बरा असा आहे का? या प्रश्नाचे उत्तर या नवीन अध्यायात शोधूया. Arjun उवाच मदनुग्रहाय परमं गुह्यमध्यात्मसंज्ञितं यत्त्वा योक्तं वचस्तेन मोहोऽयं विगतो मम. अकराव्या अध्यायातील हा पहिला श्लोक. या श्लोकातून Arjun श्रीकृष्णांना म्हणतो की माझ्यावर दाखवलेल्या करुणेमुळे आणि आपल्या आत्म्याबद्दलचे गुपित ज्ञान सांगितल्यामुळे माझे भ्रम दूर झाले आहेत. भगवद्गीतेतील दहाव्या अध्यायात आपण श्रीकृष्णाच्या विभूतींबद्दल बोललो. एकूण ब्याऐंशी अशा या विभूती होत्या. या विभूती जाणून घेऊन आपल्याला श्रीकृष्णांच्या भव्यतेचा अंदाज आला. विष्णुदेवांचा फक्त अवतार नाही तर आजूबाजूच्या बऱ्याच गोष्टींमध्ये आपण भगवंतांना शोधू शकतो हे आपल्याला कळाले. तुमच्या मनात जर काही विचार असतील, काही गोष्टींचा त्रास होत असेल किंवा परिस्थिती बघता मनात बरेच विचार चालू असतील तर क्षणभर डोळे बंद करून ध्यान अभ्यास केलात तर गुंता सुटू शकेल. या विभूती जाणून घ्यायचे एक कारण म्हणजे आपला स्वतःवर विश्वास असणे गरजेचे आहे. या विभूती म्हणजे नुसती माहिती नव्हे, या विभूती एक शिकवण देतात. काही प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करणे आवश्यक आहे. हे प्रयत्न माणसाला पर्वताच्या शिखरावर पोचवू शकतात. या नवीन अध्यायात म्हणजेच विश्वरूप दर्शन योग या अध्यायात आपण श्रीकृष्णांच्या एका रूपात पूर्ण विश्वाचे वैश्विक स्वरूप बघणार आहोत. दहाव्या अध्यायातील शेवटच्या श्लोकात श्रीकृष्ण म्हणतात, अथवा बहुनैतेन किंज्ञातेन तवार्जुन विष्टभ्याहमिदं कृत्स्नम एकांशेन स्थितो जगत. या श्लोकात श्रीकृष्ण म्हणतात की आत्तापर्यंत जे काही मी सांगितले आहे ते माझ्या संपूर्ण अस्तित्वाचे फक्त एक छोटेसे रूप आहे.
मी व्यक्तीच्या आकलन शक्ती किंवा कॉम्प्रिहेन्शनच्या पलीकडे आहे. मी पूर्ण आहे. मी सर्व काही आहे. सर्व काही माझ्यात उद्भवते आणि माझ्यामध्येच नष्ट होते. मी प्रत्येक गोष्टीचे कारण आहे. या अध्यायात अर्जुनाला परमसत्तेचा अनुभव येतो आणि तो श्रीकृष्णांच्या दिव्य वैश्विक स्वरूपाचा साक्षीदार होतो. चला मग आपण पण अर्जुनासारखे भगवंतांबद्दल अधिक जाणून घेऊया. Arjun श्रीकृष्णांना म्हणतो की त्यांनी आत्तापर्यंत गुपित असलेले ज्ञान हे अर्जुनाला सांगितले आहे आणि या ज्ञानाने त्याचे बरेच भ्रम दूर झाले. अर्जुनाला आपल्या जीवनाचा उद्देश किंवा पर्पज ऑफ लाईफ हा समजला आहे. आपले कर्तव्य पार पाडणे आणि आसक्ती किंवा अटॅचमेंट्समुळे प्रभावित न होणे, एक प्रकारचे वैराग्य किंवा डिटॅचमेंट असावी. पहिल्या श्लोकातून आपल्याला असे समजते की श्रीकृष्णांनी सांगितलेल्या गुह्यमध्यात्मसंहितम मुळे अर्जुनाचे अज्ञान दूर झाले. गुह्यमध्यात्मसंहितम म्हणजे गुपित असलेले आध्यात्मिक ज्ञान. या श्लोकात नष्टच्या ऐवजी विगत हा शब्द वापरला आहे. नष्ट म्हणजे पूर्णपणे क्षय किंवा नाहीसे होणे किंवा डिस्ट्रक्शन, मात्र विगत म्हणजे डिस्पेल किंवा दूर करणे. म्हणजे अर्जुनाचे मोह, इल्युजन्स हे पूर्णपणे गेले नसतील का? याबद्दल जाणून घेण्याकरता आपल्याला श्रीकृष्ण अर्जुनाला या अकराव्या अध्यायात काय सांगतात हे जाणून घ्यायला हवे. आत्ता ही सुरुवात आहे. भगवंतांचे विश्वरूप म्हणजे नेमके काय हे लवकरच जाणून घेऊया. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.